शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद पिकाच्या प्लॉटमध्ये आलो, हळद चंद्राई. आणि हळद चंद्राईमध्ये आल्यानंतर आपण इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे आपण इथं आज काढणी चालू केलेली आहे, म्हणजे नांगरणी. आपल्याला माणसं नाही भेटल्यामुळं पाला आपल्याला जाळायचं काम पडलं. हे बेड आहे आणि या बेडला आपण ट्रॅक्टरची पास लावली आणि ट्रॅक्टरला पास लावून या नालीमध्ये पलीकडच्या आणि ह्या नालीमध्ये दोन चाकं आणि मध्ये पास, पास बेडच्या खालून जाऊन माल उकरून कसा पडतो आणि कशा प्रकारे आपली हळद निघत आहे हे आपण इथं बघूया. तर बघा, अशा प्रकारे आपली हळद इथं काढणी चालू आहे आणि पास आतमध्ये घातल्यानंतर अशा प्रकारे बघा इथं पास आहे आणि ही पास बुडाला जाते आणि हळद उलथून पडते. कारण आपल्या इकडं चांगल्या प्रकारे मोठमोठे यंत्र जे आहेत हळद काढण्याची हे सध्या नाहीत, तर त्यामुळं आपण इथं हळद अशा प्रकारे माणसं न भेटल्यामुळं ट्रॅक्टरला जुगाड लावून पासाची आपण अशा प्रकारे हळद इथं काढणी चालू केली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक बेड आड करून आपण एक बेड घेतलेला आहे, त्या पलीकडचा बेड घेतला नाही. आता हा बेड घेतला नाही, हा घेतला, हा नाही घेतला, हा घेतला, अशा प्रकारे आपल्या इकडे पास येणं प्रत्येक बेडला एकदा पास नांगरून टाकते. अशा प्रकारे नियोजन चालू आहे सध्या. तर आपण बघू शकता. आणि त्याच्यानंतर ही हळदीचे कंद आहे, हे कंद पूर्णपणे आपले उचलून हे बाजूला पडतात आणि त्याच्यानंतर त्याला जे माती आहे ती माती आणि जे जेठा म्हणतो बंडा, ते आपल्याला मजूर लावून आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण दोनशे रुपये बेड, पाचशे रुपये बेड लांबी रुंदी पाहून आपण त्यांना दिलेली आहे आणि त्याच्यानुसार आपण त्यांचं नियोजन इथं करायचं आहे आपल्याला. तर ही आहे पास अशा प्रकारे. तर ही पास लावलेली आहे आपण दीड फुटावर दोन फणं, त्याला दोन फुटावरची पास लावली, ती तीन तीन इंच बाजूला पास टाकली आपण आणि एक बेड आड करून आपण अशा प्रकारे ही पास जी आहे ही बेडच्या आतमध्ये आपल्याला इथं टाकायची आहे. हे बघा इथपर्यंत, आणि ही खूपसं व्हायची आणि त्याच्यानंतर बेडच्या खालून जाते आणि जे हळदीचे गड्डे आहे हे आपल्याला वरून पडतात अशा प्रकारे. परंतु यामध्ये थोडीशी रिस्क अशी आहे की आपल्याला जे गड्डे आहे हळदीचे शेंगा हे थोड्या तुटल्या तुटले जातात, कारण बेड हा बांधाच्या काठावर इथं कडक असतो, त्याच्यामुळं तो जास्त इथं पास खुपसत नाही. खुपसत नसल्यामुळे इथं शेंगा अशा तुटतात अशा प्रकारे. आणि माणसांनी खोदून काढलं असतं तर आपल्याला चांगल्या प्रकारे गड्डे इथे आले असते, शेंगा तुटल्या नसत्या किंवा शेंगायचे असे या प्रकारे तुकडे पडले नसते. आपण इथं बघू शकता असे, हे बघा असे हे तुकडे असे पडले नसते. पण परंतु यावर्षी सर्व इथल्या भागामध्ये ऊसावर मजूर गेले असल्यामुळं कुठेही मजूर वर्ग कमी आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला इथं खोदून काढणाऱ्या हळदीचं प्रमाण इथं कमी दिसत आहे आणि त्यामुळं आपल्याला ट्रॅक्टरनं इथं हळद काढणी आवश्यकता वाटली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाला आपल्याला गोळा करायचा होता खतासाठी, परंतु ते पण आपल्याला जाळणं भाग पडला, कारण इथं मजूरच नाहीच गोळा करायला. तर त्यामुळं आता अर्धा भा पाला राहिला, अर्धा आपण इथं जाळला आणि इथं हळद इथं काही बेड आपल्याला इथं घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा इथं ढीग लावायचा आहे. इथं आपण टाकी वगैरे तिथं जागा केली आहे, तिथं आपल्याला ढग ढीग लावायचा आणि ढीग लावल्यानंतर आपल्याला बंडा वेगळा आणि शेंग वेगळी दोन ढीग लावायची आणि आपली हळद ही काढून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर हळदीचं उकळायचं नियोजन करायचं आहे. तर हळदीचा जो माल आहे तर माल आपल्याला इथं अशा प्रकारे इथं दिसत आहे. शेंगाची जाडी वगैरे हे बघा, अशा प्रकारे टप्पू आहे, एकदम जाडवाली आहे हळद चंद्राई बघा इथं अशा प्रकारे. तर अशा प्रकारे माल असल्यामुळं आपण इथं एकदम चांगल्या प्रकारे इथं व्यवस्थापन केलं होतं, त्यामुळं आपल्याला इथं हळदीचं उत्पादन हे चांगल्या प्रकारे मिळत आहे. आणि हे आहे हळद चंद्राई, घट कमी असते, ॲव्हरेज चांगला असतो आणि एका एकरमध्ये दीडशे ते अडीचशे क्विंटल कच्ची आणि वाळलेली आपल्याला शंभर क्विंटल मागे बावीस ते पंचवीस क्विंटल वाळलेली मिळते. कारण या हळदीला घटीचं प्रमाण फार कमी असते, त्याच्यामुळं ही जाड असल्यामुळं घटीचं प्रमाण कमी असते. कारण हिची जी शेंग आहे ही अशा प्रकारे जाड येते, त्याच्यामुळं घटीचं प्रमाण कमी येते आणि लांबीला चांगल्या प्रकारे येते. त्याच्यामुळं आपल्याला गोल भुईमुगाच्या शेंगासारखी शेंग वाळल्यानंतरसुद्धा मिळते, त्यामुळं आपल्याला इथे ॲव्हरेज जास्त येतो. तर आज आपण इथं काढणी सुरू केलेली आहे.